swatantrya veer savarkar हा सिनेमा काही दिवसांपूर्वीच आपल्या भेटीला आलाय. अभिनेता randeep hooda आणि ankita lokhande यांच्यात मुख्य भूमिका असून त्यांच्या अभिनयाचं सगळीकडे कौतुकही होत आहे. बॉलिवूड सोबतच मराठी सेलिब्रिटी सुद्धा या सिनेमाचं कौतुक करतायत. सिनेमात ankita lokhande यमुनाबाई म्हणजे सावरकरांच्या पत्नीची भूमिका साकारते. पण तिने या सिनेमासाठी मानधन किती घेतलं हे तुम्हाला माहिती आहे का? याबद्दल सिनेमाचे निर्माते संदीप सिंग यांनी एका मुलाखतीत मोठा खुलासा केलाय. इंडिया टुडे या चॅनलला त्यांनी मुलाखत दिली होती. तेव्हा ते म्हणाले, जेव्हा मी मिस्टर भन्साळींसोबत CEO म्हणून काम करत होतो तेव्हा मी Ramleela, Bajirao Mastani, Mary Kom, Gabbar is back व रावडी राठोड या चित्रपटांची सहनिर्मिती सुद्धा केली होती. तेव्हापासून अंकिता हीच माझी मैत्रीण होती, जिचा माझ्यावर विश्वास होता. ती मला म्हणाली होती की संदीप, जेव्हाही तुम्ही चित्रपट बनवाल तेव्हा मी त्यात काम करेन. ज्यावेळी मी swatantrya veer savarkar चित्रपट करायला घेतला त्यावेळी कोणीही माझ्यासोबत काम करायला तयार नव्हतं. अंकितानं swatantrya veer savarkar या सिनेमात यमुनाबाईंची भूमिका साकारावी असं मला वाटत होतं. त्यावर ती म्हणाली, माझी एक अट आहे की मी या चित्रपटात पैसे घेणार नाही. मी तुमच्याकडून कोणत्याही भूमिकेसाठी कधीही पैसे घेऊ शकत नाही. तिचं हे म्हणणं ऐकून संदीप सुद्धा चकित झाले होते. त्यांनी या सिनेमात तिला कास्ट केलं आणि तिने सुद्धा या भूमिकेला न्याय दिला. तुम्ही savarkar हा सिनेमा पाहिलात का? आणि त्यातला अंकिताचा अभिनय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri Marathi.